नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. महाराष्ट्राच्या मनात जे आहे, जे तुमच्याही मनात आहे, तेच होणार. महाराष्ट्राच्या हितासाठी आणि मराठी माणसासाठी, मराठी माणसाच्या हितासाठी आम्ही कोणतीही तडजोड करायला तयार आहोत, आम्ही तयार आहोत. हेच काल uddhav thackeray यांनी वर्धापन दिनाच्या कार्यक्रमामध्ये जाहीर करून टाकलेलं आहे. थोडक्यात uddhav thackeray यांनी मनसेबरोबरच्या युतीचे स्पष्ट संकेत हे आपल्याकडनं म्हणजे शिवसेनेकडनं देऊन टाकलेले आहेत. आता बॉल जो आहे तो राज ठाकरेंच्या कोर्टात आहे आणि एक प्रकारे उद्धव ठाकरेंनी अशा पद्धतीचे स्पष्ट संकेत देऊन राज ठाकरेंची कुठे अडचण केली आहे का, राज ठाकरेंना कुठे अडचणीत आणलंय का, किंवा राज ठाकरेंची कोंडी केली आहे का, हेच आपण बघणार आहोत या व्हिडिओमधनं. तुम्हाला जर का माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. तर मंडळी, काल मुंबईमध्ये शिवसेनेचे दोन कार्यक्रम संपन्न झालेले आहेत. काल शिवसेनेचा वर्धापन दिन होता. एकीकडे uddhav thackeray गटाचा वर्धापन दिन साजरा झाला, दुसरीकडे eknath shindeंच्या गटाचा वर्धापन दिन साजरा झाला. पण सगळं लक्ष जे लागलेलं होतं ते उद्धव ठाकरेंच्या भाषणाकडे. uddhav thackeray काय बोलणार, uddhav thackeray मनसेच्या युतीबाबत कोणता निर्णय घेणार, कोणती भूमिका जाहीर करणार, uddhav thackeray राज ठाकरेंना काही टोला मारणार का, किंवा राज ठाकरे फडणवीस भेटीवर uddhav thackeray काही बोलणार का, असे सगळे प्रश्न काल उद्धव ठाकरेंचं भाषण होण्यापूर्वी प्रत्येकाच्या मनामध्ये होते. पण कालचं उद्धव ठाकरेंचं भाषण हे अक्षरशः ऐकण्यासारखं होतं. या भाषणामध्ये उद्धव ठाकरेंनी भाजप, shiv sena, eknath shinde, अमित शहा, नरेंद्र मोदी, अगदी डोनाल्ड ट्रम्प यांना सुद्धा सोडलं नाही. ते अपेक्षितच होतं. पण कालच्या सगळ्या भाषणाचा जो कळस आपण म्हणूयात, जो पिक पॉइंट आपण म्हणूयात, तो होता ते म्हणजे किल मी, किल मी, मी तयार आहे, तुम्हाला मलाच मारायचंय ना, या, आम्ही सज्ज आहोत, पण काहीही झालं तरी तुमच्या मनात जे आहे ते होऊ देणार नाही, या महापालिकेवर भगवा आमचाच फडकणार, या स्पष्ट शब्दांमध्ये उद्धव ठाकरेंनी भाषणामध्ये काही संकेत दिलेले आहेत. भाजपवर आणि शिंदे गटावर हल्लाबोल केलेला आहे. पण तरीही सगळ्यांचं लक्ष होतं ते आता राज ठाकरेंच्या बाबतीत uddhav thackeray काय बोलतायत याकडे होतं. आणि uddhav thackeray बोलले. सध्या ती चर्चा चालू आहे ना, काय होणार? uddhav thackeray म्हणले तेच होणार जे महाराष्ट्राच्या मनात आहे, तेच होणार जे तुमच्या सगळ्यांच्या मनात आहे, तेच मी करणार आहे. आम्ही तयार आहोत, आमच्या पक्षाकडनं सगळी तयारी आहे, आमच्या पक्षाकडनं सगळे सकारात्मक संकेत आहेत आणि महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठी माणसासाठी कोणतीही तडजोड करायला आम्ही तयार आहोत. आता बोला, आता बोला असं म्हणून उद्धव ठाकरेंनी तो बॉल जो आहे तो राज ठाकरेंच्या कोर्टामध्ये टोलावलेला आहे. आता ही सगळी जी सुरुवात आहे ही काय आहे मी तुम्हाला सांगतो. पहिल्यांदा सुरुवात केली कोणी केली? एक 2-2.5 महिन्यांपूर्वी ते राज ठाकरेंनी. त्यांच्या पॉडकास्टची एक क्लिप व्हायरल झाली, त्याच्यामध्ये राज ठाकरे म्हणाले की मराठीच्या मुद्द्यासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी आमचे प्रश्न क्षुल्लक आहेत, आमची भांडणं क्षुल्लक आहेत, एक येण्यासाठी काही आम्ही तयार आहोत. तिथनं जो काही मुद्दा उद्धव ठाकरे गटाने, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनी जो उचलून धरलाय तो अगदी कालपर्यंत, म्हणजे कुठलाही दिवस असा गेला नाही की उद्धव ठाकरेंनी युतीबाबतचे संकेत दिले नाहीत. जेव्हापासून राज ठाकरे बोलले त्याच्यानंतर हे दोघंही परदेशात गेले, पण तरीही इकडे कार्यकर्त्यांमधली जी भाषा होती ती सकारात्मक होती, संजय राऊतांची जी भाषा होती ती सकारात्मक होती. त्यानंतर राज ठाकरे आले, उद्धव ठाकरे आले. उद्धव ठाकरे आल्यानंतर सुद्धा काय झालंय ते आपण बघितलेलं आहे. आजपर्यंत जे घडलं नाही ते सुद्धा सामनामध्ये उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या दोघांचा एकत्रित फोटो झळकला. याच्यातनं सुद्धा त्यांनी स्पष्ट संकेत दिले की यस, आम्ही तयार आहोत. तुम्ही म्हणताय ना टाळीसाठी हात पुढे करताय ना, आम्ही पण टाळी द्यायला तयार आहोत आणि कुठलीही तडजोड करायला तयार आहोत. अट फक्त एकच आहे, ती अट आपल्या सगळ्यांना माहिती आहे. जे महाराष्ट्राचे दुश्मन आहेत, जे मराठीचे दुश्मन आहेत, ज्यांच्याबरोबर तुम्ही जेवणावळी करता, ज्यांच्याबरोबर तुम्ही नाश्त्यांना त्यांना बोलवता, त्या मंडळींबरोबर तुम्हाला जाता येणार नाही, त्यांच्याबरोबर तुम्हाला उठबस करता येणार नाही. बस एवढी एक साधीच माझी मागणी आहे. आणि त्यानंतर या महाराष्ट्रामध्ये सातत्याने प्रत्येक दिवशी युतीचे एक एक संकेत हे उद्धव ठाकरे गटाकडनं समोर येत गेले. आदित्य ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेनेकडून बॅनर लागले, ठाण्यात लागले, मुंबईत लागले, दादरमध्ये लागले.
काय दोघांचेही एकत्र फोटो, काका आणि पुतण्या, आदित्य ठाकरे, राज ठाकरे दोघांचे एकत्र फोटो त्या बॅनरवर आणि दोघांनाही वाढदिवसाच्या शुभेच्छा. कधी पाहिलंय असं चित्र आपण? नाही. पण या वेळेला उद्धव ठाकरे गटाने, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने हे मनावरच घेतलं. तुम्ही हात पुढे केलाय ना, आता आम्ही तो हात तुमचा मागे जाऊ देणार नाही, आम्ही पूर्ण तयार आहोत, कार्यकर्ते तयार आहेत. दोन्ही पक्षांकडचे कार्यकर्त्यांची जेव्हा आपण सगळी म्हणजे त्या कार्यकर्त्यांची भावना बघितली तर दोन्ही कार्यकर्ते म्हणत होते दोन भाऊ एकत्र आले तर आम्हाला आनंदच वाटेल. एवढंच नाही, कार्यकर्त्यांनी एकत्रित येऊन आंदोलनं केली. नाशिकमध्ये मनसेच्या शाखेच्या उद्घाटनाला शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे कार्यकर्ते पोचले. इतकं वातावरण मिळतं जुळतं झालं, इतकं एकरूप व्हायला लागलं. आणि मग मात्र भाजप असेल, eknath shinde असतील, यांचे धाबे दणाणले. कारण जर खरंच हे दोन भाऊ एकत्र आले तर मात्र महाराष्ट्रातलं चित्र हे वेगळं असू शकतं. त्यामुळे त्यांच्या हालचालींना वेग आला. ही युती होऊ नये, हे दोन बंधू एकत्र येऊ नयेत यासाठी त्यांची हालचाल वाढली. पण तरीही उद्धव ठाकरेंनी कुठेही तसूभरही कमतरता न ठेवता आपले संकेत देणं चालूच ठेवलं. असं कधीही झालं नाही. उद्धव ठाकरेंनी हे कालच्या मेळाव्यात तर नाहीच, यापूर्वी सुद्धा पत्रकार परिषद घेतली तेव्हाही उद्धव ठाकरे म्हणाले की तुम्हाला संकेत संकेत काय करता, मी तुम्हाला आनंदाची बातमीच देतो. हे बघा, जेव्हा एवढं सगळं उद्धव ठाकरे करतायत याचा अर्थ राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यात काहीतरी बोलणं झालेलं आहे, कदाचित भेटही झालेली असेल, कदाचित बोलणंही झालेलं असेल आणि ते नाकारलेलं नाही आहे. शिवसेना उद्धव ठाकरे गटाने संजय राऊत म्हणाले बोलणं झालेलं असेल. जेव्हा एवढी ही चर्चेची हाईप तयार होते तेव्हा हे बोलणं निश्चित झालेलं आहे. पण आत्तापर्यंतचं चित्र हे फक्त उद्धव ठाकरे गटाकडनंच हे सकारात्मक चित्र आपण बघितलं. पण राज ठाकरेंचं एकही भाष्य, म्हणजे त्यांची जी क्लिप व्हायरल झाली त्यानंतर राज ठाकरेंचं एकही भाष्य नाही आहे. त्यामुळे राज ठाकरे नेमकी कोणती भूमिका घेणार हेच कळायला मार्ग नाही. पण उद्धव ठाकरे तर अगदी सकारात्मक आहेत. कोणत्याही क्षणी कोणत्याही वेळी येस we R ready, आम्ही सज्ज आहोत, आता फक्त तुम्ही बोला, सगळ्या तडजोडी करायला आम्ही तयार आहोत. आणि कालच्या भाषणामध्ये कालच्या वर्धापन दिनाकडे म्हणूनच लक्ष लागलं होतं की खरंच या दोघां भावांमध्ये काही बोलणं झालंय का, उद्धव ठाकरे काही घोषणा करतायत का, का राज ठाकरेंना उद्धव ठाकरे काही टोला लगावतायत फडणवीसांच्या भेटीवरनं. पण मी तुम्हाला सांगतो, कालच्या भाषणामध्ये उद्धव ठाकरेंनी कुठेही राज ठाकरेंवर टीका केली नाही.
राज ठाकरे फडणवीसांच्या भेटीवर त्यांनी भाष्य केलं, पण ते काय केलं की आम्ही दोघं एकत्र येतोय तर कुणाला तरी ते सहन होत नाहीये आणि दोन मराठी माणसं एकत्र येत आहेत, त्याच्यामध्ये मिठाचा खडा घालण्यासाठी काही लोक प्रयत्न करतायत, अशा पद्धतीचं भाष्य हे उद्धव ठाकरेंनी केलं. पण त्यांनी राज ठाकरेंवर टीका नाही केली. उलट कालच्या सभेतनं त्यांनी अधिक स्पष्टतेने संकेत देऊन टाकलेले आहेत की कुठलीही तडजोड करायला आम्ही तयार आहोत, आमच्याकडनं पूर्णतः सकारात्मक वातावरण आहे आणि महाराष्ट्राच्या जे मनात आहे, तुमच्या म्हणजे तिकडे बसलेले जे सगळे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, नेते आहेत, तुमच्या जे मनात आहे ना तेच मी करणार. म्हणजे थोडक्यात तुमच्या मनात हेच आहे ना की दोन भावांनी एकत्र यावं, तेच मी करणार आहे. इतके स्पष्ट संकेत म्हणजे युतीचे संकेतच थोडक्यात उद्धव ठाकरेंनी काल देऊन टाकले. पण त्यांनी नंतर एक सवाल केला, आता तुम्ही बोला राज ठाकरे, आता तुम्ही बोला. कालपासून महाराष्ट्र आता हाच प्रश्न करायला लागलाय की राज ठाकरे आता तुम्ही बोला. कारण उद्धव ठाकरेंनी किंवा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं गेले 1.5 महिना जी सकारात्मक चर्चा चालवली, यामुळे आता राज ठाकरेंची कुठेतरी कोंडी होतीये, कुठेतरी गोची होतीये. त्यात राज ठाकरेंनी फडणवीसांबरोबरची भेट घेतली. या भेटीमध्ये काय झालं हे कोणालाही कळलं नाही, पण ती भेट तर काही विनाकारण नाहीये, ती अराजकीय नाहीये, ती राजकीयच आहे. आणि दोन बंधू जेव्हा एकत्र येणार या पार्श्वभूमीवर ती भेट झालेली आहे, त्यामुळे या भेटीमध्ये निश्चित काहीतरी महत्त्वाच्या गोष्टी चर्चेला गेलेल्या असणार आहेत. आता राज ठाकरेंना बोलावं लागणार आहे की राज ठाकरे कोणाचे? राज ठाकरे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे का राज ठाकरे eknath shinde शिवसेनेच्या गटाचे का राज ठाकरे भाजपचे? काहीतरी आता राज ठाकरेंना स्टँड घ्यावा लागणार आहे. अशी वातावरण उद्धव ठाकरेंनी तयार केलेलं आहे. आणि उद्धव ठाकरेंनी एक प्रकारे या सगळ्या भाषणातनं राज ठाकरेंची अडचण करून टाकलेली आहे. आता ती अडचण कुठे कुठे केलेली आहे, कशी कशी केलेली आहे ते आपण बघूयात. पहिला मुद्दा हिंदीचा घेऊयात. राज ठाकरे फडणवीसांची भेट होते आणि त्याच्यानंतर लगेचच हिंदी सक्तीची हा GR काढला जातो आणि त्याच्यावर लगेच राज ठाकरे हिंदीच्या विरोधामध्ये आक्रमक होतात. हे सगळं ठरवून केलं गेलंय का, अशा पद्धतीचा सवाल नाना पटोलेंनी सुद्धा उपस्थित केला. पण उद्धव ठाकरेंनी कालच्या भाषणामध्ये काय केलं तर राज ठाकरेंनी जो काही मराठीचा मुद्दा घेतला त्या मुद्द्याला सुरासूर मिसळला, हिंदीच्या मुद्द्यावर मात्र त्यांनी हिंदूंचा मुद्दा आणला की भाजप काय करतंय तर हिंदीची सक्ती करून हिंदूंमध्ये भांडणं लावताय.
कसं तर हिंदीची सक्ती करायची म्हणजे मराठी आणि अमराठी या दोन लोकांना एकमेकांमध्ये जुंपून द्यायचं, म्हणजेच हिंदूंमध्ये भांडणं लावायची, असा एक मुद्दा उद्धव ठाकरेंनी उपस्थित केला आणि इथेच राज ठाकरेंची अडचण केली. उद्धव ठाकरे आत्ता ज्या पद्धतीने या सगळ्या मैदानात उतरले ते अत्यंत डोक्याने खेळत आहेत. राज ठाकरेंनी टाळीसाठी हात पुढे केला ना, आम्ही टाळी नाही, आता तुम्हाला आलिंगनच द्यायला येतोय, अशा पद्धतीचं एक वातावरण तयार केलं. आता ते वातावरण अशा टिपेला पोचले की राज ठाकरेंना भूमिका घ्यावीच लागणार आहे. जर ती त्यांनी उद्धव ठाकरेंच्या बरोबर जाण्याची घेतली तर जी गेले 2-2.5 महिने चर्चा सुरू होती त्या चर्चेला मराठी माणूस सुखावणार आहे, महाराष्ट्रामधली लोक मराठी माणसं ही सुखावणार आहेत, त्यामुळे ती त्या चर्चेला न्याय दिल्यासारखं होईल. पण आता जर तुम्ही युटर्न घेतलात तर नुकसान तुमचं होणार आहे. राज ठाकरेंची हीच अडचण उद्धव ठाकरेंनी करून ठेवली आहे. आता जर युटर्न घेतलात तर लोकांचा विश्वास हा राज ठाकरेंवरचा कमी होईल, उद्धव ठाकरेंवरचा नाही. कारण राज ठाकरेंच्या मनसेकडनं 2014चा रेफरन्स दिला गेला, 2017चा रेफरन्स दिला गेला, 6 आमदार जे त्यांचे फोडले, नगरसेवक जे फोडले त्याचा रेफरन्स दिला गेला आणि उद्धव ठाकरेंनी आपल्या बाबतीत कसा विश्वासघात केला याचे रेफरन्स दिले गेले. त्याचा सुद्धा मुद्दा हा उद्धव ठाकरेंनी कालच्या सभेमध्ये त्याचंही उत्तर दिलेलं आहे, ते मी पुढे सांगतो. पण हिंदीच्या मुद्द्यावरनं उद्धव ठाकरेंनी उलट भाजपला असा काही सेटबॅक दिलेला आहे की हिंदीच्या मुद्द्यावर, हिंदीवर आमचा आक्षेप नाही आहे, हिंदूंमध्ये जे भांडणं लावतायत त्याच्यावर आमचा आक्षेप आहे. म्हणजे एकीकडे भाजप जे शिवसेनेला हिंदुत्व सोडलं, हिंदुत्व सोडलं म्हणून जे सतत बोलतीये त्याला एक उत्तर काल उद्धव ठाकरेंनी दिलेलं आहे. पुन्हा मराठी तर आहेच, मराठी तर आहे, मराठीवर अन्याय झालेला सहन होणार नाही, हिंदी आम्ही नकोय असं म्हणत नाही आहोत, पण सक्ती चालणार नाही. पण हे जे हिंदूंमध्ये भांडणं लावतायत त्याला मात्र आमचा विरोध राहील अशी भूमिका घेतली. आता याच्यातनं राज ठाकरेंची अडचण झाली, कारण राज ठाकरे म्हणतायत हिंदी नकोच, फक्त मराठी, आणि मराठी मुद्द्यासाठी आम्ही कोणत्याही थराला जाऊ शकतो. ही मात्र उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंची अडचण करून ठेवली आहे. दुसरं, दुसरा मुद्दा, तुम्ही 2014चा रेफरन्स देता, 2017चा रेफरन्स देता, तुमचे 6 नगरसेवक फोडल्याचा रेफरन्स देता आणि मग उद्धव ठाकरेंवर आम्ही विश्वास कसा ठेवायचा हा प्रश्नही उपस्थित करता. बरोबर आहे, त्यावेळेला ती परिस्थिती नव्हती, त्यावेळेला युती करण्यासारखी योग्य वेळ नव्हती, म्हणून तो प्रतिसाद दिला गेला नसेल. पण आता योग्य वेळ आहे. आता मराठी माणसाच्या हितासाठी, महाराष्ट्राच्या मुद्द्यासाठी ही योग्य वेळ आहे. हे उद्धव ठाकरे वारंवार प्रत्येक दिवशी या युतीबाबत सकारात्मक संकेत देत हे स्पष्ट करू इच्छित आहेत की जो विश्वासघाताचा मुद्दा तुम्ही म्हणताय, आता तो विश्वासघात होणार नाही. आम्ही सामनामधनं सांगतो, आम्ही बॅनर लावून सांगतो, आमचे तुमचे कार्यकर्ते एकत्र येत आम्ही सांगतो, आमचा प्रत्येक नेता, पदाधिकारी, कार्यकर्ता सांगतोय की आम्ही सकारात्मक आहोत. हो, आम्ही सकारात्मक आहोत. आता फक्त तुम्ही बोला, तुमच्या बोलण्याचा अवकाश आहे, कुठलीही तडजोड आम्ही करायला तयार आहोत. असं बोलून उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंची अडचण मात्र जरूर केलेली आहे. आता ही जी अडचण केलेली आहे त्यामुळे काय होणार आहे, तर त्यामुळे एकतर राज ठाकरेंवरचा जो विश्वास आहे तो उडेल मराठी माणसाचा, राज ठाकरेंची जी इमेज आहे ती डॅमेज होईल, मुंबईतला जो मराठी माणूस आहे तो राज ठाकरेंवर नाराज होईल आणि त्याचाच फायदा उद्धव ठाकरे खूप डोक्याने खेळत आहेत. युती झाली तर आनंदच आहे, मुंबईतला मराठी माणूस, महाराष्ट्रातला मराठी माणूस आपल्याच बरोबर आहे, पण तुम्ही जर आम्हाला दगाफटका यावेळेला तुम्ही केलात ना तर काय होऊ शकणार आहे ते सांगतो की मुंबईतला मराठी माणूस हा राज ठाकरेंवर नाराज होणार आहे. मुंबईतला मराठी माणूस हा यावेळेला म्हणेल की राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंचा विश्वासघात केलेला आहे आणि याचा जो फायदा आहे तो उद्धव ठाकरे घेण्याची शक्यता दाट आहे. कारण या मुद्द्यामुळे जी मराठी म्हणजे जर का तुम्ही वेगळे झालात तर मराठी माणसांमध्ये फूट पडेल, मराठी मतांमध्ये फूट पडेल. ही फूट टाळण्यासाठी उद्धव ठाकरेंनी ही सगळी चर्चा वाढवलेली आहे. आणि राज ठाकरेंना आता ते म्हणतात आता तुम्ही परतू नका, तुम्ही परतलात तर मतं फुटतील ना, पण ती आता आमच्या बाजूने आम्ही फुटू देणार नाही. आम्ही महाराष्ट्राला, आम्ही मुंबईच्या माणसाला, मराठी माणसाला हेच सांगू की आम्ही तयारच होतो, विश्वासघात तिकडनं झालाय. त्यामुळे ती मराठी माणसं, तो जो टक्का आहे मराठीचा तो सुद्धा uddhav thackeray गमावणार नाहीत. जो मनसेचा आहे किंवा जो मराठी माणूस वळू शकतो शिंदेकडे, मनसेकडे, तो सुद्धा आपल्याकडे भावनिकदृष्ट्या कसा आणता येईल याचा सगळा पूर्ण विचार यातनं uddhav thackeray यांनी केलेला आहे. आता एक दुसरा मुद्दा आहे, तो म्हणजे उद्धव ठाकरेंनी जसं राज ठाकरेंना अट घातली की तुम्ही यांच्याबरोबर बोलायचं नाही, त्यांना त्यांच्याबरोबर जेवणावळी करायच्या नाहीत किंवा त्यांच्याशी संबंध यापुढे ठेवायचे नाही, तशी कोणतीच भूमिका uddhav thackeray यांनी मविआच्या बाबतीमध्ये स्पष्ट केलेली नाही. म्हणजे नाना पटोलेंनी हिंदीच्या मुद्द्यावरनं माझ्या मते अशी एक टिप्पणी केलेली होती की या दोघांची भेट झाली आणि हा मुद्दा म्हणजे राज ठाकरे फडणवीस यांची भेट झाली आणि हा मुद्दा लगेचच समोर आणला गेला, याच्या मागे एक राजकीय षडयंत्र आहे, म्हणजे तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करतो, मी आंदोलनं करतो, असं हे एकमेकांचं आतून सेटिंग आहे, अशा पद्धतीची टीका नाना पटोलेंनी केली. पण या बाबतीत कुठेही उद्धव ठाकरेंनी प्रतिक्रिया दिलेली नाही आहे की जेणेकरून राज ठाकरे नाराज होतील. ही दक्षता सुद्धा उद्धव ठाकरेंनी घेतलेली आहे. त्यामुळे एकूणच कालचं जे भाषण होतं उद्धव ठाकरेंचं ते आक्रमक तर होतंच, ते भाजपवर एकनाथ शिंदेंवर हल्लाबोल करणारं तर होतंच, पण त्याला म्हणतो ना एक डिप्लोमॅटिक स्ट्रॅटेजी असते, ती या वेळेला राज ठाकरे, uddhav thackeray किंवा मनसे, shiv sena, uddhav thackeray गट या बाबतीतली एक स्ट्रॅटेजिकल सगळी मांडणी त्यांच्या भाषणातनं दिसली. ते तयार असल्याचं त्यांनी स्पष्ट सांगितलंय, पण नाही आलात तर राज ठाकरेंची कशी अडचण करू शकतो, राज ठाकरेंची कशी गोची करू शकतो किंवा राज ठाकरेंना आम्ही कसं अडचणीत आणू शकतो याचं प्लॅनिंगसुद्धा त्या बोलण्यातनं जाणवत होतं. इतकं कालचं बोलणं, कालचं भाषण हे उद्धव ठाकरेंचं अत्यंत प्रभावी अशा पद्धतीने वर्धापन दिनाच्या निमित्ताने झालेलं आहे, जे खऱ्या अर्थाने शिवसैनिकांमध्ये एक उत्साह किंवा ऊर्जा भरेल अशा पद्धतीचं हे सगळं भाषण होतं. आणि एक प्रकारे uddhav thackeray यांनी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टीनं आपलं रणशिंग फुंकलाय अशी एक स्थिती कालच्या भाषणातनं आपल्याला बघायला मिळालेली आहे. तुम्हाला सुद्धा काय वाटतं हे तुम्ही जरूर कळवा आमच्या कमेंट्स बॉक्समध्ये. आणि जर तुम्हाला माझं हे सगळं विवेचन, हे सगळं बोलणं, हे जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.